झोप येते. सकाळी 4:30ला उठले ना, त्याच्यामुळे आता मला केळीचा घड आहे. आधी केळी कशी भाजीला होतील ना. दादा निघाला ना, चला चला. बघा लोकांची कशी ओढाताण.
गाडी तर नाही काय हाय.
फुलं म्हणजे आता एवढं मोठं झाड झालं, फुलं धरणार कधी? आता चार चार फुलं मला भेटली तर आपण घेऊ पाच सहा.
ते एवढं मोठं झाड
आता सडा पडणार कधी ते बोलते मी.
सडा पडायला अजून लय टाइम आहे त्याला.
कधी वर गेल्यानंतर
पुढच्या वर्षी. आता नाही पडणार एवढं, अजून लहान आहे ते जरा. त्याला अजून कवळी हे झालं, त्याला फुटल्या जास्त फुटल्या.
बघा किती बाहेर
ते तेवढं ते रोप छोटं वाला आहे, ते फुलवाला आहे ते.
बघा ना किती फुलं
हे वाढ होतं. हे विंडोने बाहेर दिसत नाही होतं. आणि ही बाई बोलते,
काय.
म्हटलं गाडी साफ करते, बोलते बाई, बोलते गाडी कशाला साफ करते? हे बाई त्या विंडोने बाहेर तर दिसत पण नाही, आपण दिवसा जातो, यायला संध्याकाळ झाली तर कशाला.
अरे पण काल संध्याकाळी तू करायला पाहिजे ना. आता निघायच्या टायमाला तू गाड्या साफ करायला लागणार आहे.
अजून तिथं मॅसेज नाही आहे ना CNGचा आलेला, म्हणून मी थांबलोय ना.
आणि आला असं रात्री गाडी त्याला पण थोडी का
नाही मॅसेज टाकतात लगेच, रात्री 1:30 वाजता जरी गाडी आली ना तरी मॅसेज टाकतात.
ते नंबर पण तर लागले असतील ना.
नंबर लागलेच असणार.
मग लवकर तुझा पण नंबर लवकर लागेल ना, ते बोलते मी.
तसं नाही, आता पाणी बिणी मारून गेलो ना तर तिकडे जाऊन कपडा मारेल.
म्हणजे तू एकदम निघायच्या तयारी म्हणजे परत रिटर्न नाही ना, कसं विचारून तू चाललाय.
रिटर्न यायचा प्रश्न नाही, गर्दी नसेल तर झालं पटकन. तर आता CNG येईल त्याच्यावर, अजून CNG आला नाही, आला लक्षात. मग
वर आहे ना, समोर बघा तुम्ही, वरती बघा, वरती सगळं तुम्हाला सफेद सफेद दिसतंय ना, ते सगळं धुकं आहे. आणि समोर बघा डोंगर पण दिसत नाहीयेत.
आज दुकान आहे जमा झाली,
हां, कालपासून पाऊस काय पडलेला नाही, पाऊस कमी झालाय ना आता.
वातावरण बदली व्हायला लागलं, थंड वाटायला लागलं, वातावरण बदली व्हायला लागलं, थंडीची चुलूल कुलहुल कुलहुल चावूल द्यायला लागली.
आ हां, असं वातावरण तर थंडी तयार होत चाललेलं आहे. काय सांगू शकत नाही, मध्ये पाऊस पण पडेल. आता आम्ही म्हणालो म्हणून थंडी चालू नाही झाली.
पाऊस तर पडणार, परतीचा पाऊस नाही आलाय अजून, परतीचा पाऊस नाही आलाय, पाऊस तर पडणार, पण थंड वातावरण पण एकदम गार व्हायला लागलं.
आ नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी आमच्याकडे ना घाईघाई चालू आहे. म्हणजे मला वाटतं काहीतरी 4:45 4:30च्या दरम्यान आम्ही उठलो होतो. कुणालचे बाबा निघाले जाता, CNG भरायला जातात सगळ्यात आधी तर, कारण आता सीझन चालू आहे ना, मुंबईकर सर्व आलेले आहेत आणि गावच्या ठिकाणी CNG वगैरे की नाही सहज मिळत नाही, लाईन लावावी लागते त्याच्यामुळे.
आणि त्यांचं भाडं पण एक आहे, ते आज जाणार आहेत बाहेर. आणि अजून एक गोष्ट, कुणाल आपला आज जाणार आहे मुंबईला, म्हणजे संध्याकाळी निघणार आहे तो. त्याच्यामुळे सगळं तयारीचा सकाळपासून सगळे पॅकिंग वगैरे पण करायचं आहे, आपल्या बागेतलं पण काय काय काढायचं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी आज तुमच्या शेअर करणार आहे. आता वाजले तर मला वाटतं काहीतरी 6:15 झाले असतील सकाळचे. वातावरण खूप छान आहे आज, मस्त वाटतं एकदम. बस तिथे, बस बस बस. तुला हवंय खाऊ? तुला हवंय? धर. तुला हवं वाघ्या? नाही, मी त्याला देऊ आले. या या. सावकाश खा, सावकाश खा. तू बस तिथे, तुला दिला ना मी, तुझ्या मित्राला पण दिलाय. हा वा शेरूला वाघ्याला देऊ दे, वाघ्याला देऊ दे. ठीक आहे, नको तुला. वाघ्या आमचा चॉईसवाला आहे ना. ये बाबू, धर, धर. या ये. शेरूचा मित्र आहे तू. सावकाश खा, सावकाश. तुझ्या मित्राला नको देऊ, त्याला नको देऊ. धर. बस बस, चाल आता, जायचं नाही, चाल. अगं तू घरी जा आता. जा, जा घरी जा आता, चल जा घरी, पाऊस पडतोय, जा. भिजायला उन्हा खप्पा झाला, संपला आता. जा आता घरी जा, उद्या ये उद्या. शेरू त्याला जाऊ दे आता, चाल. हा, बसा तिथे गपचूप दोघांनी. जा घरी जा. Good boy, good boy. जा आता घरी जा तुझ्या. ए तुम्ही तर बसा, त्याला आता जायचं नाही बाहेर. हा? ए मस्ती नाही वाघ्या, तो खात नाही तुझं. बस तिथे गपचूप, बस गपचूप. ठीक आहे, चला गपचूप जा, मग घरी जा आता, चला. गुड बॉय, चला घरी जा आता. आता वाघ्या शेरूला बांधून ठेवलं मी, जा घरी जा. तर वाघ्या आणि शेरूचा मित्र थांबा तुम्हाला दाखवते जवळून, इकडून बरोबर दिसत नाहीये. हा बघा, कोणाचा डॉग आहे काय माहीत नाहीये, पण आता वाघ्या शेरू ना यांच्यासोबत हा खेळ होता. मला कुणालच्या बाबांचा फोन आलेला की वाघ्या शेरू डॅम जवळ आहेत आणि एक अजून एक डॉगी आहे सफेदवाला, म्हणजे हाच डॉगी होता. तर आता दोघंजण आले ना घरी, पाऊस पडत होता थोडं थोडं, तेव्हा दोघंजण घरी आले. मग दोघांना ना पटकन बांधून ठेवलं मी, आता पुन्हा जातील मग. बाबू जा आता घरी, त्याला आता खायला दिलं. बाबू जा घरी जा आता, जा. तर तुझी मम्मी वाट बघत असेल, जा, उद्या ये, उद्या ये. चला आता ह्यांना जरा ना दोघांना शेरूला जायचं खेळायला. वाघ्या तर बस तिथे गपचूप, चला. आवाज नाही का, दादा झोपलाय ना.
पाऊस बघा चालू झाला आहे मगातपासून. माझं ना मी थोडंसं आता एडिटिंग करून घेतलं. आज थोडासा आळस भरला आहे मला. <laughs> म्हणजे झोप येते. सकाळी 4:30ला उठले ना, त्याच्यामुळे आता मला झोप येत होती. म्हटलं झोपून चालणार नाही, झोपली तर सगळं म्हटलं काम आपलं राहून जाईल. कुणालचे बाबा का आता इतक्यात येणार नाही, ते डायरेक्ट आता दुपारी 2:30-3च्या नंतरच घरी येणार आहेत ते. ते डायरेक्ट तिथूनच म्हणजे पेट्रोल पंप जाऊन डायरेक्ट आता बाहेरच्या बाहेरच जाणार, घरी आता येणार नाही आहेत, कारण अजून काय CNG आलं नाही आहे. CNGचा खूप प्रॉब्लेम होतो आहे कोकणामध्ये आता. सीझनला भरपूर प्रॉब्लेम असतो, खूप अशा रांगा लावायला लागतात, त्याच्यामुळे ते सकाळी ते लवकर निघून गेले. कुणाला अजून काय उठला नाही आहे. आता वाजलेच सांगते 8 वाजलेले आहेत. थोडंसं आळस आता करूया निवांत. नाश्ता बनवते त्याच्यासाठी आता आलू पराठे त्याला खायचेत, त्याच्यामुळे थोडीशी तयारी ना मगाशी मी करून ठेवलेली आहे. मिरच्या हवेत बागेतल्या, पण हा पाऊस पडतोय ना म्हणून जरा थांबले मी. एडिटिंग माझं अर्धं करून झालेलं आहे, म्हणजे सगळ्यात मोठं जे काम असतं ना एडिटिंगचं ते माझं झालेलं आहे. म्हणजे ह्या कामाला ना जवळजवळ 2 ते 3 तास ना आरामात जातात, त्याच्यामुळे हे मुख्य काम असतं आपलं. आणि थोडंसं झालं आहे म्हणून रिलॅक्स आहे मी. आणि पावसाचा जोर पण बघा हळूहळू वाढत चालला आहे, सगळं पाणी पडतं ना. मला असं वाटलं होतं की आज पाऊस पडणार नाही, पण पावसाने बघा सुरुवात केलेली आहे सकाळच. छान पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम. चला आता काय आळस करून चालणार नाही, कारण संध्याकाळी कुणाला मला वाटतं काहीतरी 5च्या दरम्यान तरी निघेल जायला. मग त्याला सोडायला पण मी जाणार आहे. कणकवली किंवा वैभववाडी ट्रेनने जाणार आहे तो, त्याच्यामुळे. आणि वाईट वाटतंय थोडंसं, म्हणजे कालपासूनच मला असं हे झालं आहे की त्याने अजून राहावं 2-4 दिवस, पण सुट्टी त्याला नाही आहे ना, त्याच्यामुळे निघाला आहे. 2 दिवस तरी त्याला एक्स्ट्रा मिळाली होती सुट्टी. बघू आता उठल्यावरती त्याला, म्हणजे मी बोलले होते त्याला की अजून तुला सुट्टी वाढून मिळते का बघ म्हणून. तर नाही आई बोलते सुट्टी नाही मिळणार, आत्ताच मान मान 2 दिवसाची मिळाली सुट्टी. काम त्याला ना भरपूर असतं त्या ऑफिसमध्ये, पण चांगलं आहे काम तर चांगलं आहे. तो आता कसं बोलायला गेला ना कॅमेऱ्यासमोर की जरा लाजतो ना बोलायला, त्याच्यामुळे. नाहीतर बघूया त्याला विचारेन मी नंतरला, तुमच्यासमोर थोडंसं बोलला तर बघेन मी. तर आता थोड्या वेळाने बागेत पण जाते, त्यालाच घेऊन जाते बागेमध्ये, सगळं काय काय काढायचं ना ते करून घेते. आता काल पपईचं झाड बघा तुमच्या शेअर केलं तोडताना, खूप कठीण काम होतं ते, आपल्या म्हणजे आपल्याला जमेल असं नव्हतं ते काम, तरी पण कुणाल होता जोडल्या म्हणून पटापट झालं सगळं. सगळं उचलायचं हे करायचं सगळं, कारण तितक्यात ना ते आमचे काका पण आले होते, मग त्यांच्याशी गप्पा गोष्टी करत कुणालच्या बाबा बसले आणि मग आम्ही दोघांनी मग ते पटापट सगळं आवरलं होतं. आता जवळजवळ 60-70 पपई आहेत, ते आता सगळ्यांना वाटून टाकणार कोणाकोणाला. आणि आता कुणाला पण जाईल ना, तर जाताना तो घेऊन जाईल. आणि जे काही सामान पॅकिंग करेल ना ते तुम्हाला दाखवते थोडंसं काय काय त्याला नेणार आहे. आता ट्रेनने जाणार म्हणून थोडंसं मला चिंता वाटते, कारण STमध्ये कसं आपण सामान टाकलं, बसमध्ये वगैरे की डायरेक्ट काय उतरणार तिथेच, म्हणजे असतात ती माणसं बघा असतात देणारी. आणि ट्रेनने उतरायचं म्हटलं का हातात ओझी घेऊन मोठी अडचण असते, त्याच्यामुळे जास्त असं काय सामान त्याला देणार नाही, थोडंसं सामान मी पाठवणार आहे. रिस्की आहे ट्रेनमधनं प्रवास. तू आता गेल्यावरती आम्ही आता उद्यापासून हे रान साफ करायला घेणार. कुणाला पण भेंड्याची रोपं दिसतात, तुला आवडतात ना म्हणून बाबांनी लावले, आता धरतील हळूहळू. चला बा, हा हा केळीचा घड आम्ही की नाही बागेत आलो आहे सगळं काढायला, आता न्यायचं आहे ना पॅकिंग करायची म्हणून. हा बा, हा बा, हा वाला आहे ना तो जमिनीला टच झाला ना, हां ते केळ तुटलेलेच आहे, उगाच ते खराब होतील, ते भाजी करून खातील ना. तो कोयत्याने काढून घेतो पटकन जा, आता काट्या बिट्याचा दुसरा केळीला लावायला येतील. तो वाघे आला. आणि हे बघ, ही पानं अळूची काढायची, ही वड्यांची पानं आहेत. ही बघा त्याच्यावरती गोगल गाय, गोगल गाय. वाघ्या, ए वाघू, तो दादा जाणार आहे आज. वाघ्या, दादा जाणार आहे मुंबईला. काय रे, त्याचं लक्ष नाही, आलाय बघ लगेच धावत. तोडशील ना काय रे कुणाल? फक्त तोडून ठेव, बाकी काट्या बिट्या तसंच राहू दे, नंतर आम्ही करूया मग उद्याला. आता आता आज काय टाईम नाही अजिबात, नंतर बघू. आणि कैची कुठं ठेवली? पानं घेते काढून. शेरू फटका देणार ना, शांत बस. वाघ्याला सोडले ना म्हणून आता ह्याला बघा नखरे आलेले आहेत, तो सोडायला सांगतोय. तर ही बघा, ही इतकी चहाची पात आता आणलेली आहे, ती आता आम्ही आता जरा बसून बसून आहे ना त्याला गाठी बिठी मारतो. हा थांब जरा, हा कच्चा केळीचा घड आहे. आधी केळी कशी भाजीला होतील ना, म्हणजे तुकडे करून घेतोय, म्हणजे अलग अलग करून घेतो. आणि हे अशी पिकलेली केळी बघा, ही आपल्या घरची केळी नाही, मागे घड काढलेला, सर्व केळी इकडे पिकले जातात. काकड्या वगैरे, काकड्या अशा जास्त नाही, दोन तीनच आहेत, त्याच्यामुळे जितकं निघाल तितकं आता काढलं आहे, सगळं पॅकिंग करते. नको शेरू. आणि हे बघा, हे बदाम आणि हे खजूर हे माझ्या लेकासाठी मी आणले होते डीमार्टमधनं, तर हे पण त्याला आता पॅकिंग करते. आता त्याला देते, सगळं भरून घेते. हो, जास्त ओझं होईल रे कुणाल. त्याला दे ती चायची पात दे, त्याला चायची पात हवे शेरूला.
तेच म्हणतोय, भरपूर जास्त.
जा बाग्या घेऊन जा, शेरूला दे जा.
हे घे.
जा, त्यांना असं वाटतं गवत आहे. हा जा, जा बाहेर घेऊन जा, जा बाहेर घेऊन जा, जा. ह्यांचं एक एक मध्ये मध्ये असतं कामाच्या टायमाला. हा लबाड दादा जाणार आहे आज, आता आजचा दिवस काय ते लाड करून घे बाबा. जा बाहेर जाऊन बस, चल आता आम्हाला पॅकिंग करू दे. त्याला बघा चायची पात हवे शेरूला, तो बघा, तो बघा, म्हणून तो बोंबटतोय बघा आहे ना. आता बसून बसून चावत बसेल ते. चला हे पहिलं आधी उचलू दे. आता हे दोघं जण ना पुऱ्या घरभर करते, घेऊन जाते मी.
तर हे बघा, हे पराठे बनवलेत आत्ता खाण्यासाठी पण आणि टिफिनला नेण्यासाठी पण कुणाला. आणि हा वरती जरा एक दोन आणि सुके बनवलेत माझ्यासाठी. आणि आता बनवते ही मुगाची भाजी. अगदी छान असे मोड आलेत ना, सुके बनवते म्हणजे ट्रेनमध्ये बघा जरा प्रवास करणार उगाच ग्रेव्हीवाला परत सांडायला नको म्हणून. पटकन आता ही भाजी फोडणीला घालून घेते. आज कामाचा नुसता रगडा पडलाय. हा बा, हा बारका बघ, बारका बघ. काय काय आली, एक मिनटं आळा तर बंद करू दे. कुणाल बाबा आला बघ. कुणालचे बाबा आता गेले होते ना भाड्याला. काय झालं? आत्ताशे आले. काय उंदीर आहे? अय्या गाडीमध्ये <laughs> मागे बांधला. हा हा, ही बघ, पळाला. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, उंदीराचं पिल्लू कशामध्ये होतं? हा बघा, गाडीमध्ये उंदीर असतात ना. मी घाबरले, एवढं काय बोंबाबोंब चालले. उंदीर पकडायला मी येणार होती. तुझं काय, तुझं काय, तुझं काय? या बघ वाज घेतोय वाघ्या, वाज घेतोय. गेला गवतात त्या. चला तर आमची बघा तयारी आता निघायची. इथे चहा ठेवलाय कुणालच्या बाबांचा आणि दूध गरम केलंय. कुणाला जरा कॉफी बनवते. ही बघा गरम कॉफी देते त्याला. परत वाटेत मग भूक लागेल ना, आता रात्री जेवेल तेव्हा. टिफिन भरून झालाय सर्व. खूप घाई गडबड झालेली आहे आज. चला जरा चहा होते कुणालच्या बाबांचा. वाघ्या बघतोय बघ कसा. ए कोण नाही, उगाच आपला भुकत राहू नको वाघू. तर आमची निघायची बघा तयारी, सगळं सामान घेतलंय बाहेर. काय मग कुणाल, आता कधी परत येणार? दिवाळीला ना?
दिवाळी.
दिवाळीला येशील ना? सुट्टी काढून ये जास्त असं.
ये नाही तो.
मी असं त्याला विचारते ना कधी येणार कधी येणार, म्हणते कुणालचे बाबा ना माझ्या वैतागतात ना. ते बघा तिकडे गेलेत ते. तो काय लहान आहे काय, तो सारखे त्याला विचारत बसते कधी येणार कधी येणार असं. लवकर ये, आत्तापासून सांगून ठेव सुट्टी, मग तुला जरा जास्त सुट्टी मिळेल. आणि पुढच्या महिन्यात म्हणजे दिवाळीला कुणालच्या बाबांचा बर्थडे पण आहे ना, 50वा वाढदिवस आहे कुणालच्या बाबांचा. त्याच्यामुळे त्याला सांगितलं की सुट्टी काढून ये तू जास्त. आणि आमचे वाघ्या शिरू म्हणजे दोघं जण समजले त्या की कुठं तरी चालले आता ही लोक. बाबू दादा चालला आपला वाघ्या. वाघ्या बघ कसा तोंड बघ ना वाघ्याचं.
तोंड बघ त्यांची दोघांची. मी खाऊ घेऊन त्या दोघांना खाऊ आणते. काय आणते? लस्सी आणते. वाघ्या खाऊ घेऊन तो दादा चालला आपला, दादा निघाला ना. चला चला टाटा. खाऊ आणते, खाऊ आणते, पटकन येते मी, त्यांना माहिती आहे आई निघाली. आईस्क्रीम आणते, लवकर येते मी आईस्क्रीम आणते. त्यांना घरातच ठेवायची होती पण घरात त्यांना गरम पण खूप होते आणि आम्ही येऊ तोपर्यंत, म्हणून म्हटलं राहू दे बाहेर यांना. टाटा. चला चला पटकन आहे ना कुणाला सोडून येतं, वेळेत घरी यायचं आहे. थोडंसं घरातलं काम पण बाकी आहे नेहमीप्रमाणे. चलो बाबा, कुठं जायचं आहे? वैभववाडीला. वैभववाडीला आम्ही निघाले, कणकवलीला जायचं होतं. कुणालने यावेळेस ट्रेनची तिकीट काढलेली आहे ना, पण तो म्हणतो नको आई वैभववाडीवरनंच पकडूया, म्हणजे बाबालाच त्यांनी सांगितलं कणकवलीवरनं नको ना.
ट्रेनची तिकीट काढली नसती ना लय बरा झाला.
हा ST बरं पडलं असतं.
आता खाली असतात ट्रेन, आता खाली येते
नाही सामान आहे हो, थोडंसं झालंय.
डायरेक्ट गेला असता आपली.
हा डायरेक्ट कसं इथे बसलं डायरेक्ट तिकडे उतरलं. आता ट्रेननी कसं इकडून तो दादरला उतरणार, मग तिकडनं मग तो पुन्हा ट्रेन चेंज करणार, त्यामुळे ओझं असलं का थोडीशी नाचाराच होते ना. बघू सकाळी थोडंसं मॅनेज करेल. काय रे थोडंसं मॅनेज करा ना पहिला दिवस.
ट्रेनने आता एकट्याच तर बरं काय नाही वाटत, बोरिवलीवरून डायरेक्ट पकडायची.
हा आता नवीन चालू झालात ना बोरिवलीवर ना, बरं आहे मग. म्हणजे मला वाटतं आठवड्यात ना काहीतरी एकदा का दोनदा आहे, जरा चौकशी कर.
एकट्या नाही नाही नाही, आठवड्यातून 2 दिवस टाइम वेगळ्या वेगळ्या टायमात 2-2 दिवसांनी वेगळा आहे.
मग रोज आहे.
आता सोमवार मंगळवारी समजा सकाळची आहे ना, तर बुधवार आणि गुरुवारी रात्रीची, असं आहे. असं टाइम चेंज करून आहे. ही काय गर्दी असते का तिला काय येते.
तर हे बघा, हे वैभववाडी स्टेशन आहे. मी पहिल्यांदाच आले या स्टेशनला, कणकवलीला जाते पण इकडे नाही कधी आलेली. आहेत माणसं आहेत.
S3 S3 15 S
S S काय आलं? ए काय झालं?
तिकडे जाणार आहे आपली गाडी नाही,
ही माणसं काय इकडे झाली ह्या साईडला? ते बघा कसे प्लॅटफॉर्मवर उतरून.
ती ह्याची गाडी त्या साईडला लागणार आहे.
अच्छा अनाउन्समेंट झाली ना, बघा लोकांची कशी ओढाताण.
आणि इथं नाही काय हाय नाही बघ, म्हणून इकडे नाही बोलतो, समजला.
हा मग तर कुणालने कणकवली नको बोलवता होता, म्हणून मग आम्ही वैभववाडीवरून आम्ही आलो. अशी लहान मुलं घेऊन बघा कसे प्लॅटफॉर्मवर उतरून लोक चाललेत. काय करणार सांगा. अचानक अनाउन्समेंट झाली की तिकडे गाडी येणार आहे म्हणून. वयस्कर माणसं सुद्धा आहेत बघा त्यात. लोकमान्य टिळक टर्मिनल असं लिहिलंय.
ही VT जाणार ही ती गाडी तिकडे काय की त्यांचं हे आता ही आजी कशी जाणार?
अच्छा हां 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 मग बिचारा वयस्कर कशा उतरणार आता. हे असं सगळं असतं. थोडीशी ना गडबड झाली आहे, तुम्हाला मी सांगते नंतरला. आता कुणाल ना बसतोय बघा गाडीत, कुणालचे बाबा, त्याला सीट मिळाली STची. सामान ठेवतायत जरा.
ए बस खाली. तर घरी बघा आलो आम्ही आता. ह्या दोघांचा जरा धिंगाणा, त्यांना थोडासा खाऊ दिला आणि मी पण जरा बसले शांत. आणि वेळेत घरी आलो, मुख्य म्हणजे टायमात घरी आलो. कुणालच्या बघा ना, ते गाडीमध्ये उंदीर मगाशचे बघा तुम्ही दाखवलं ना, ते बघतायत पुन्हा आहेत का पिल्लं बिल्लं, जरा चेक करतायत ते, म्हणून थांबलेत. शेरणी, दादू गेला बेटा, दादू गेला ना आपला मुंबईला, आता वाघ्यानं शोधत राहील तो. तर काय झालं तुम्हाला सांगते, गाडी ना आमची थोडी मिस झाली, एक 4-5 मिनटाचा फरक झाला, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे. मग लगेच आम्ही मग तराळ्यात आलो आणि मग ST लागली होती. ही ST ना माहिती होती आम्हाला, असते देवगड बोरिवली, तर पटकन सीट पण त्याला मिळाली, खाली होती ST. त्याच्यामुळे वेळेत म्हणजे 1-2 मिनटं जरी लेट झाला असतं ना, ही ST पण गेली असती आणि मग प्रायव्हेट गाड्यांसाठी जरा धावाधाव करायला लागली असती. पण सीट बघा मिळालेली आहे आणि आता वेळेत तो पोचेल. म्हणजे मला की नाही चिंता लागून राहिली होती की हा ट्रेनने जाणार आहे, पण ज्या पिशव्या दिलेल्या आहेत जरा थोड्याशा जड आहेत, 2-3 पिशव्या आहेत त्याच्याकडे, म्हटलं हा कसं सगळं मॅनेज करेल. पण शेवटी मनातली आपली इच्छा असते ना, म्हणजे मला असं वाटत होतं की त्याने STने जावं असं मला वाटत होतं की नाचानाच होणार, दादरवरनं परत तिकडे बोरिवलीला जाणार, कांदिवलीला जाणार, कसं तो सगळं मॅनेज करेल एकटा, एवढं 3-4 बॅगा आहेत. पण शेवटी व्हायचं ते झालं, म्हटलं बरं झालं, म्हटलं STने आता गेलं, आता काय चिंता नाही. आता तो उतरला, तिथे रिक्षात बसला की डायरेक्ट मग घरी, असं सगळं म्हणजे जे होतं ना ते चांगल्यासाठी होतं, ह्या सर्व गोष्टी आहेत. तर चला मग ताईनं आता आजचा हा व्हिडिओ आता इथेच थांबवते मी. 4 दिवस आमचे कसे गेले आम्हाला काय माहितीच नाही पडलं, शनी रवी सोम आणि आजचा मंगळवार, म्हणजे कधी आले हे दिवस आणि कधी गेले काही आम्हाला माहिती पडलं नाही. आणि आता उद्यापासनं आपलं नेहमीचं जे रुटीन आहे ते सुरू होणार आहे. पुढच्या महिन्यात येणार आहे कुणाला, मला वाटतं पुढच्या महिन्याच्या एंडिंगला येतो असं बोललं आहे, आता बघूया, कारण लगेच दिवाळी पण आहे ना नोव्हेंबरमध्ये. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.